नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शिवसेना महिला आघाडी सांगली जिल्ह्याच्या वतीने आज हिंदू हृदय सम्राट सरसेनापती माननीय बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये सौभाग्याचं लेणं म्हणजे कुंकू सिंदूर हे आज प्रचंड घोषणाबाजी करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी रवाना करण्यासाठी संकलित केलं गेलं. सांगली जिल्हा संघटिका सुजाताई इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी महिला आघाडीच्या शहर प्रमुख सुनंदाताई पाटील, शहर प्रमुख पद्माताई जाधव, विधानसभा क्षेत्र हेमा कदम, बिस्मिल्ला शेख, शाखा प्रमुख संजीवनी बुरुड, उपशहर प्रमुख सुलोचना माने, शाखा प्रमुख नंदाताई सलगर, भगवानदास केंगार, ओंकार देशपांडे, गजानन हंकारे, प्रसाद रिसवडे, ग गणेश लोखंडे, राम काळे, संतोष पाटील, सुरेश पवार, विठ्ठल संगपाळ, त्यासोबतच महिला आघाडीच्या शेकडो रणरागिणी उपस्थित होत्या. या आंदोलनामध्ये केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या धोरणांचा निषेध व्यक्त करण्यात आला. त्यासोबतच भारताचा जिव्हाळ्याचा प्रश्न, यामध्ये अनेक भारतीय शहीद झाले, सैनिक शहीद झाले. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पंतप्रधानांनी वल्गना केली होती, माझ्या अंगात रक्त नाही तर सिंदूर आहे आणि तेच सिंदूर आज भारत पाकिस्तानचे मॅच खेळून त्याचा अपमान या मोदींनी केलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचा धिक्कार असो अशा घोषणा दिल्या. कुंकू सौभाग्याचं लेणं हे हिंदू धर्म संस्कृतीचं प्रतीक आहे आणि या प्रतीकाचा अपमान या भारतीय जनता पार्टीने देशाचे नेतृत्व करणाऱ्या सरकारने केलेला आहे आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल, अशी माझं कुंकू माझा देश अशा आंदोलनाची दिशा ठरवून आंदोलकांनी भावना व्यक्त केली आहे आणि केंद्र सरकारच्या निषेधाच्या घोषणांनी आसमंत दणाणून सोडला आहे. लोकसंदेश सांगली जिल्हा प्रतिनिधी अभिजित शिंदे.
का सुजाताताई इंगळे सांगली जिल्ह्याच्या वतीने आज मोदी सरकारनं जे माझं सिंदूर म्हणून शिरणा घाई करून शिरणा जे आतंकवाद्याने हल्ला केलता, जे फिरायला गेलत्या फॅमिली, नवीन नवीन लग्न झालेले कुटुंब होते, तर त्यांना तिथे विचारून विचारून मारलं गेलं. तेव्हा मोदी साहेबांनी त्यांना सांगितलं होतं की सिंदूर हे आम्ही नाव देतोय आणि यांना न्याय मिळवून देतोय, तर न्याय मिळवून देण्याच्या ऐवजी त्यांनी आज महाराष्ट्र पाकिस्तान जी मॅच लावली ह्याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्रात कुठे घडलं नाही आहे. आणि ही मोदींनी लक्षात घ्यावं, ज्या महिलांना सिंदूर हे नाव दिलं त्या महिलांचं तुम्ही आज सिंदूर पुसायला निघालात, तुम्ही न्याय द्यायला चाललेला नाही आहे. मग तुम्हाला सत्तेत बसून, तुम्हाला ह्या जनतेने खुर्चीवर बसून तुमचा काय उपयोग आहे, तर तुम्हाला ही खुर्ची खाली करावी लागेल. शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं सांगली जिल्ह्यातनं आज आम्ही माझं कुंकू माझा अभिमान हे आज ग्वाही देऊन तुम्हाला आज आम्ही कुंकू पाठवत आहे आणि सांगली जिल्ह्याच्या वतीने कुरिअर करून तुम्हाला पोच करत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.